नमस्कार, authentic khandesh चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत काळ्या हरभऱ्याची हेल्दी आणि प्रोटीनने भरलेली अशी झटपट तयार होणारी उसळ. ही उसळ कमी तेलात तयार होते आणि जास्त आपण मसाले पण वापरत नाही, तरी पण ही उसळ खूप चवदार लागते. आपण ही उसळ सकाळी नाश्त्याला पण बनवू शकतो. पटकन बनवून तयार पण होते आणि आपल्या शरीरासाठी हेल्दी पण आहे आणि पोट पण भरतं. तर ही तुम्ही सकाळी नाश्त्यालासुद्धा बनवू शकतात किंवा ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी ही जर रात्रीच्या वेळेस खाल्ली, पोळी भाजी नाही खायची तरी पण खूप पटकन वजन कमी होतं. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी काळे हरभरे भिजत घातलेले होते. हरभरे भिजून झालेले, त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर पाणी टाकायचं, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं, थोडी हळद टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण बंद करायचं आणि गॅसवर ठेवून द्यायचं कुकर. आता आपल्याला 3 ते 4 शिट्या घेऊन घ्यायचे. शिट्या होत आहे तिथपर्यंत आपण कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे, कापून घेऊ. हवं तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घेऊ शकतात. कांदा मस्त बारीक कापून घ्यायचा आहे. आता आपला कांदा कापून झाला आहे. लसणाच्या 2 ते 3 पाकळ्या घ्यायच्या. बघा आता कुकरच्या शिट्या पण झालेल्या आहेत. कुकर आपण खाली उतरून घेऊ थंड झाल्यानंतर. बघा आता आपले हरभरे शिजून झालेले आहेत. त्यानंतर आपण तेल टाकून घेऊ. तेल तापल्यानंतर मोहरी टाकायची, जिरे टाकायचे, लसूण टाकायचा आणि कांदा टाकून घ्यायचा. छान परतून घ्यायचं. सर्व आता व्यवस्थित परतून घेऊ. थोडं परतल्यानंतर त्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. थोडी धने पावडर टाकलेली आहे आणि थोडी हळद टाकायची, लाल तिखट टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता जे थोडं हरभऱ्यांमध्ये पाणी आहे ते टाकायचं, म्हणजे आपण कमी तेल टाकलेलं आहे ना, त्यामुळे मग कांदा शिजायसाठी थोडंसं पाणी टाकायचं. थोडं आता कांद्याला होऊ द्यायचं. त्यानंतर चाट मसाला टाकायचा थोडा आणि थोडा छोले मसाला टाकायचा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर हरभरे टाकून द्यायचे. हरभरे टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट छान होऊ द्यायचं त्यांना. त्यानंतर मग मस्त अशी हिरवगार कोथिंबीर टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. आता आपली हरभऱ्याची उसळ बनून तयार आहे. मस्त प्लेटमध्ये घ्यायची गरम गरम. त्यावर थोडा कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, लिंबू पिळायचा आणि गरम गरमच खायची. गरम गरम खूप चवदार लागते. तुम्हाला जर अशाच नवनवीन रेसिपी हव्या असतील तर चॅनलला Subscribe करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि तुम्ही पण ही रेसिपी एक वेळा नक्की करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीचा आनंद घेत राहा. Thank you.